भाजीची पहिली रेसिपी आपण पाहणार आहोत. एक फ्राय पॅनमध्ये छोटा चम्मच तेल ॲड केलेलं आहे. यामध्ये 2 ते 3 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. लसूण 2 ते 3 सेकंदपर्यंत परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मेथी ॲड करूया. मेथी व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. हाय फ्रेंड्स, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. तर आज आपण 7 दिवसाच्या 7 वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपीज पाहणार आहोत. आपण भाज्यांची सिरीज चालू केलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओज किंवा रेसिपीज बघितल्या नसतील तर प्लीज चॅनलला व्हिजिट करा आणि तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओजला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मेथी जी आहे 3 ते 4 मिनिटं आपल्याला व्यवस्थित अशी तेलावर परतून घ्यायची आहे, म्हणजे याचा कडवटपणा वगैरे जो काय असतो तो निघून जातो आणि भाजीसुद्धा टेस्टी लागते. त्यानंतर अर्धा लिटर मी ताक घेतलेला आहे. ताकामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी नकोय. मेथीची भाजी जी होती ती 2 वाट्या होती, त्यानुसार मी अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये सुके मसाले ॲड करूया. 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. आपलं बॅटर जे आहे ते रेडी झालेलं आहे. त्यानंतर सेम फ्राय पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, 2 ते 3 लसूण पाकळ्या बारीक काप केलेल्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर 2 सुके मिरची, लाल सुकी मिरची आहे, नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये जे ताकाचं बॅटर आपण बनवलं होतं ते टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे त्या ताकाचं बॅटर जे आहे आपल्याला 3 ते 4 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, लो टू मीडियम फ्लेमला. दाटसर असं हे ताकाचं बॅटर आपलं तयार झालेलं पाहिजे. म्हणजे आपण मेथीची भाजीसुद्धा फ्राय करून घेतलेली आहे आणि यामध्ये बेसन पीठसुद्धा 50 ते 60% आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असं घट्टसर बॅटर जे आहे आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण जी मेथी फ्राय केली होती ती टाकून घेऊया.
आजची रेसिपी होती ताकातील मेथीची भाजी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मेथीची भाजी जी खात नाही किंवा छोटी मुलं वगैरे खात नाही ती सुद्धा ही भाजी आवडीने खातील. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मेथी आणि ताकाचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं मिक्स व्हायला हवं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. बघा, मस्त असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून 2 मिनटं याला छान वाफ येऊ देऊया. तर बघा, झाकण ठेवल्यानंतर 2 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपली ताकातील मेथीची भाजी तयार झालेली आहे. वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता बघूया आपण भाजीची दुसरी रेसिपी. फ्रायपॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये 1 चम्मच मोहरी, त्यानंतर 1 चम्मच जिरे, चिमूटभर हिंग, व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये 2 ते 3 लसूण पाकळ्या बारीक काप केलेल्या आणि 1 मोठा कांदा बारीक चिरलेला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. यामध्येच आपल्याला ढोबळी मिरचीसुद्धा फ्राय करायची आहे. तर ही आहे आपली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरचीची भाजीची रेसिपी. तर कांदा अर्धा मिनिट व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर यामध्ये ढोबळी मिरची ॲड करून घेऊया. ही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर तेलामध्येच शिमला मिर्च आपल्याला पहिले शिजवून घ्यायची आहे, कारण ही जी भाजी आहे ही आपल्याला पाण्यावर शिजवायची नाही, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी आपल्याला ॲड करायचं नाही आहे. तेलावरच किंवा वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तेलामध्ये कांदा आणि शिमला मिरची व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर पण चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 मोठा चम्मच किचन किंग मसाला, अर्धा चम्मच जिरे पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा बारीक कूट टाकायचा आहे. तर हे शेंगदाणे जे आहे भाजून घेतलेले आहे, मिक्सरमध्ये जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे. खूप अगदी पावडर बनवायची नाही, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी छान दिसती आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी आहे. तुम्ही टिफिनसाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता. त्यानंतर यावर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण झाकण ठेवून 2 मिनटं याला वाफ येऊ देऊया मीडियम फ्लेमवर. तुम्ही बघू शकता आपली शिमला मिरचीची किंवा ढोबळी मिरचीची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर मग आपण आता बघूया भाजीची तिसरी रेसिपी, छोले मसाला. तुम्हाला ही रेसिपीसुद्धा नक्कीच आवडेल. तर छोले जे आहे मी रात्रभर भिजत ठेवले होते, त्यानंतर कुकरमध्ये शिजवायला ठेवलेले आहे. व्यवस्थित भिजले नसतील तर कुकरला 2 ते 3 एक्स्ट्रा शिट्ट्या करून घ्याव्यात, कारण छोले आपले कुकरमध्येच व्यवस्थित शिजतात. त्यामध्ये मी थोडं मीठ पण ॲड केलं होतं, 1 चम्मच. तर आपले छोले कुकरमध्ये शिजत आहेत. आपण मसाला तयार करून घेऊया. 2 मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे फ्राय पॅनमध्ये. 1 चम्मच जिरे आणि मोहरी ॲड केलेला आहे, चिमूटभर हिंग. त्यानंतर 1 मोठा कांदा बारीक चिरलेला, आलं लसूण पेस्ट 1 चम्मच. तेलामध्ये कांदा आलं लसूण पेस्ट व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण एक वाटण टाकून घेऊया. 1 टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचं हे वाटण आहे. त्यानंतर सुके मसाले ॲड करूया. 1 चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 मोठा चम्मच किचन किंग मसाला. वाटण टाकल्यावर लगेचच आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहे, म्हणजे वाटणसोबतच आपले मसालेसुद्धा फ्राय होतील. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला हे मसाले जे आहे ते परतून घ्यायचे आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत. आणि झाकण ठेवल्यामुळे मसाला आपलं जे वाटण आहे ते व्यवस्थित शिजल्या जातं. त्यानंतर यामध्ये 2 मोठे चम्मच छोले मसाला ॲड केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाला आपला मस्त असा कलर पण खूप छान आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. तर यामध्ये जे कुकरमध्ये शिजवले होते छोले ते ॲड करून घेऊया. मी हे पाणी ॲड करणार नाही, फक्त छोले ॲड करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी छोलेसुद्धा ॲड करून घेतलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छोले आपल्याला मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे.
आपल्याला ज्या प्रकारची ग्रेव्ही हवी आहे किंवा क्वांटिटी हवी आहे, ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी आहे, त्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करावं. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण 1 चम्मच छोले मसाला ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छोले आपले मस्त असे शिजलेले आहे. फक्त आपल्याला याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. ही भाजी शिजायला 2 ते 3 मिनिट लागलेले आहे. लो टू मीडियम फ्लेमला मी शिजवून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपले छोले मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर आपण भाजीची चौथी रेसिपी बघूया. डबल बी तुम्ही बघितली असेल, अशी डबल बी मिळते ग्रोसरीच्या शॉपमध्ये किंवा कुठल्याही किराणा शॉपमध्ये तुम्ही डबल बीची ही भाजी जी आहे ती मागवू शकता. तर हे रात्रभर मी भिजत ठेवले होते. त्यानंतर तुम्ही बघू शकता असे साल जे आहे ते आपल्याला काढून घ्यायची आहे आणि कुकरला शिजवून घ्यायची आहे. डबल बी आपली कुकरमध्ये शिजत आहे तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊया. फ्राय पॅनमध्ये 1 छोटा चम्मच तेल ॲड केलेला आहे. यामध्ये खडे मसाले जसं तेजपान आहे, लाल मिरची, दालचिनी, हे जे खडे मसाले आहे हे सगळे ॲड करूया. धने, लवंग, मिरे, त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या, एक कांदा उभा काप केलेला, तुम्ही कुठल्याही प्रकारचा चिरून घेऊ शकता कारण आपल्याला याचं वाटणच तयार करायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. पूर्ण मसाले जे आहे ते गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. लाल मिरची जी आहे ती व्यवस्थित फ्राय झाल्यामुळे मी ती काढून घेतलेली आहे, पण वाटणमध्ये मी ती ॲड करणार आहे. त्यानंतर 5 ते 6 खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्ही बघू शकता मस्त असा मसाला आपला फ्राय झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला आणि थोडी कोथिंबीर ॲड करून वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर सेम फ्राय पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, त्यानंतर चिमूटभर हिंग व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलेलं आहे तो मसाला ॲड करून घेऊया. तेलामध्ये लगेचच सगळे सुके मसाले ॲड करूया. 1 चम्मच हळद पावडर, 1 चम्मच तिखट, त्यानंतर 1 मोठा चम्मच किचन किंग मसाला किंवा तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि मसाल्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण डबल बी जी आहे ती ॲड करून घेऊया. कुकरमध्ये व्यवस्थित शिजलेली होती. मसाल्यांमध्ये डबल बी आपण व्यवस्थित अशी फ्राय करूया किंवा परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवावी. त्यानंतर याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी ॲड करूया किंवा ग्रेव्ही आपल्याला हवी आहे तर त्यासाठी सुद्धा याच्यामध्ये पाणी ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त असा कलर आलेला आहे. तेलामध्ये मसाले जे आहे व्यवस्थित परतल्यानंतरच भाजीला कलर खूप छान येतो. चवीनुसार मीठ ॲड करूया. भाजीला उकळी येऊ देऊया. त्यानंतर ही भाजी शिजायला जवळपास 4 ते 5 मिनटं लागतात, कारण मसाले आपले शिजले गेले पाहिजे व्यवस्थित. तर ग्रेव्ही जी आहे अशी दाटसर आली पाहिजे. तुम्ही बघू शकता मस्त अशी दाटसर ग्रेव्ही आलेली आहे आणि आपली ही डबल बीची भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता आपण बघूया भाजीची पाचवी रेसिपी. त्यासाठी फ्राय पॅनमध्ये एक मोठा चम्मच तेल ॲड केलेला आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, चिमूटभर हिंग, त्यानंतर 6 ते 7 हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि एक मोठा कांदा उभा काप केलेला. तर आपली जी पाचवी रेसिपी आहे ती आहे पत्तागोबीची भाजी. तर पत्तागोबीसुद्धा मी उभी काप केलेली आहे, त्यामुळे कांदासुद्धा मी उभा काप केलेला आहे. दिसायला छान दिसतं आणि खायलासुद्धा. त्याच्यामध्ये मी 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. व्यवस्थित फ्राय करून घेऊया. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तेलावर कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर पत्तागोबी उभी काप केलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण यामध्ये मसाले अजून ॲड केलेले नाही आहे. तिखट आपण याच्यामध्ये वापरणार नाही, कलर चेंज होतो भाजीचा. तर मी फक्त हिरवी मिरची ॲड केलेली आहे. व्यवस्थित परतून घेऊया. अशा पद्धतीने ही भाजी शक्यतो पसरट भांड्यामध्ये तुम्ही करा किंवा फ्राय पॅनमध्ये, म्हणजे ही भाजी मिक्स करायला किंवा परतवायला सोपं जातं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी.
तर बघू शकता, अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशी पत्ताकोबी जी आहे फ्राय करून घेतलेली आहे. त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं व्यवस्थित अशी वाफ येऊ देऊया. तर बघा, झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे. तर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या भाजीला आपण पाणी ॲड करणार नाही, ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण सुके मसाले जसं हळद वगैरे आहे ते टाकून घेऊया. 1 चम्मच हळद पावडर ॲड केलेला आहे. त्यानंतर किचन किंग मसाला 1 मोठा चम्मच, तुम्ही त्याऐवजी गरम मसालासुद्धा वापरू शकता. अर्धा चम्मच कसुरी मेथी ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये मीठ जे आहे ते भाजी पूर्णपणे शिजवल्यानंतरच आपल्याला मीठ टाकायचं आहे, नाहीतर प्रमाण कमी जास्ती होऊ शकतं. परत एकदा मी झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं ही भाजी वाफवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी आपल्याली पूर्णपणे जी आहे ती शिजलेली आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने. तर ही भाजी तुम्ही लहान मुलांना किंवा ऑफिसमध्ये टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. झाकण 3 वेळा मी झाकण ठेवून याला शिजवून घेतलेली आहे. जवळपास 6 ते 7 मिनटं ही भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. त्यावर चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आपली पत्तागोबीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चला तर मग आता भाजीची आपण 6वी रेसिपी बघूया. फ्राय पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल ॲड करूया. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, चिमूटभर हिंग तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया.
3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या. त्यानंतर यामध्ये एक आपण वाटण ॲड करूया. हे वाटण आहे शेंगदाणे, तीळ, लसूण, आलं आणि हिरवी मिरची. तर 3 ते 4 चम्मच शेंगदाणे किंवा अर्धी वाटी शेंगदाणे आणि तीळ असं प्रमाण आहे. ते व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये शेंगदाणे, तीळ, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ॲड करून त्याचं वाटण तयार केलेलं आहे. हे वाटण तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच सुके मसाले ॲड करूया. 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 1 मोठा चम्मच किचन किंग मसालासुद्धा मी ॲड केलेला आहे. यामध्ये गवारची शेंग स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घेतलेली आहे. ही कोवळी गवार आहे, त्याच्यामुळे मी कट केलेली आहे किंवा आपण तोडून पण घेऊ शकतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाल्यांमध्ये गवारची शेंग जी आहे ती व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मिनिटभर परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करूया. पाणी आपल्याला भाजीला ज्या पद्धतीची ग्रेव्ही हवी आहे त्यानुसारच पाणी याच्यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर वरून चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. हाय फ्लेमला एक उकळी येऊ देऊया. तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनटं ही भाजी शिजायला आपल्याला लागलेला आहे. रस्सा पण असा दाटसर आलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. आपली गवारच्या शेंगची भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भाजीची सातवी म्हणजे शेवटची रेसिपी या व्हिडिओची. तर फ्राय पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, अर्धा चम्मच हिंग किंवा चिमूटभर हिंग. त्यानंतर यामध्ये 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला, लसूण आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, 2 हिरवी मिरची आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या. तेलावर कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर मस्त असा चेंज झालेला आहे, गोल्डन ब्राऊन. त्यानंतर यामध्ये सुके मसाले ॲड करूया. 1 मोठा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 मोठा चम्मच किचन किंग मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुके मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यावे. भाजीला कलर पण छान येतो आणि टेस्टी पण होते. त्यानंतर 3 ते 4 टोमॅटो बारीक काप केलेले आहे. हे मीडियम आकाराचे टोमॅटो होते, मी 4 टोमॅटो घेतले आहे. स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ही आहे आपली टोमॅटोची चटणी किंवा भाजीची रेसिपी.
ही भाजी शिजायला 3 ते 4 मिनटं लागतात. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. मिठामुळे टोमॅटो खूप लवकर शिजल्या जातात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी लहान मुलांना खूप आवडेल, कारण ही भाजी आंबट गोड अशा पद्धतीची होते. जर तुम्हाला टिफिनमध्ये द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवा. त्यानंतर यामध्ये थोडी कसुरी मेथी ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता टोमॅटो जे आहे ते मस्त असे शिजलेले आहेत. यामध्ये आता आपण साखर ॲड करूया. आपल्या आवडीनुसार आपण ॲड करू शकतो. मी जवळपास 1 ते 1.5 चम्मच साखर ॲड केलेली आहे. याऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली टोमॅटोची भाजी किंवा चटणी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. रेसिपीज आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत बाय बाय.